राज्यभरात gadchiroli जिल्ह्यात मुसळधार पावसात एक car वाहून गेले. गडचिरोलीपासून दहा किलोमीटर अंतरावर गुरवळा गावानजीक ही घटना घडली आहे. कारमधील निखिल चेरकरी आणि देवदत्त धारणे या दोघांना वाचवण्यात यश आलंय. पूर आलेल्या नाल्यातनं वाट काढण्याचा प्रयत्न करताना car वाहून जात होती. यावेळी हे दोघे कारच्या टपावर जाऊन बसले होते. त्यांची दोराच्या सहाय्यानं सुखरूप सुटका करण्यात आली. सोमवारी एक एस टी बस एका छोट्या नाल्यावरील पुलावरून जात असताना नाल्यावरनं वेगानं वाहत असलेल्या पाण्यामुळे वाहू लागली. मात्र नाल्यात मध्यभागी असलेल्या एका झाडाला ती अडकली. त्यानंतर परिसरातील लोकांनी तात्काळ तिकडे धाव घेऊन बसमधील पंचवीस प्रवाशांना बाहेर काढण्यासाठी शर्थीचे प्रयत्न केल्यानं त्यांचे प्राण वाचले आहेत. gadchiroli पोलिसांच्या नक्षलविरोधी पथक सी सिक्स्टीच्या जवानांचा एक व्हिडिओ व्हायरल होतोय. या व्हिडिओत सी सिक्स्टी जवानांचा एक पथक पाण्याच्या प्रचंड प्रवाहातनं आपला जीव धोक्यात टाकून मार्ग काढत आहे. एटापल्ली तालुक्यातील विसामुंडी गावालगत नक्षलविरोधी अभियान राबवत असताना पथकाच्या मार्गात येणाऱ्या एका नाल्याच्या पाण्याच्या पातळीत अचानक वाढ झाली. पाण्याचा प्रवाह इतका जास्त होता की ते पार करणं अशक्य होतं. मात्र gadchiroli पोलिसांचे सी सिक्स्टीचे शूर जवान अभियान मध्येच न सोडता त्या जीवघेण्या पाण्याच्या प्रवाहातून मार्ग काढून आपले नक्षलविरोधी अभियान पूर्ण केले. हिंगोली जिल्ह्यात मुसळधार पावसानं अनेक नद्यांना पूर आलाय. संततधार पावसामुळे कयाधू नदी ओसंडून वाहते. नदीचं पाणी नांदापूर, कंजारा, करवाडी गाव, सावंगी, टाकळगव्हाण, सोळेगाव, हरवाडी गावात शिरलं. पावसाच्या पाण्यामुळे या परिसरातील शेतीचंही नुकसान झालंय. शेतांना तळ्यांचं स्वरूप आलंय. ड्रोन कॅमेऱ्यानं टिपलेल्या दृश्यांमध्ये पावसाचा भीषण स्वरूप दिसून येतो.